नमस्कार, तर आज तुम्ही पाहणार आहेत मटण आणि वजडी मिक्स मटणाचा रस्सा झणझणीत झाला होता. तर काल मी ताईच्या इथं गेली होती, तिथं चूल उपलब्ध नव्हती, त्यामुळे गॅसवर केलं आणि भाजी एकच नंबर झाली. काळा काळा रस्सा आला होता त्याच्यावरती, एकदम झक्कास असा, आणि चवीला सुद्धा मस्त होती. तर बघून घ्या तुम्ही रेसिपी पूर्ण.
तर आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने विदर्भ स्टाईल झणझणीत असा मटणाचा रस्सा. तर तुम्ही बघू शकता, त्याकरिता माझी ताई खोबरं भाजून घेत आहे आणि तिकडं साईडला कांदा पण भाजलेला आहे. आणि हे बघा, पोळ्यांकरता उंडा चुरून घेतला आणि एक किलो मटण उकडीसाठी टाकलेलं आहे. त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलं. तर मटणाचा रस्सा आपला एक नंबर झणझणीत होणार आहे. आणि आता हे बघा, कोथिंबीर म्हणजे सांबार, चटणी, मीठ, हळद आणि हे आहे धने पावडर, खसखस, गरम मसाला आहे. आता तिने कांद्या खोबऱ्याचा पेस्ट काढून घेतला आणि इथं हा पेस्ट आहे हिरवावाला खोबरं आणि सांबाराचा, आणि इकडं म्हणजे तिने कांद्याचा पेस्ट काढून घेतला. हे बघा, आपलं मटण उकडत आहे मस्तपैकी. त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलं, उकडून झालेलं आहे.
मटण आणि वजडी मिक्स
आणि आपला भाजी टाकण्याकरता आपण आता तयार आहे. तर मटण मी कटोऱ्यात काढून घेतलेलं आहे, एका कटोऱ्यामध्ये मटणाला काढून घेतलं. हे बघू शकता तुम्ही, काय मस्त दिसत आहे ना. तर आता गंज ठेवलेला आहे गॅसवर. हे बघा, मसाले घेतलेले आहेत जवळ आणि त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. माझ्या भाजीनुसार म्हणजे तीन मापलं तेल मी टाकून घेतलेलं आहे. तर हे लसणाचा पेस्ट आहे, लसण, कोथिंबीर आणि जिरं यामध्ये टाकलेला आहे. आणि हा आहे कांद्याचा पेस्ट आणि इथं आहे खोबरं आणि सांबार त्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण लसण टाकून घेऊया तेलामध्ये. हे बघा, आता लसण टाकलेलं आहे. आणि एकदम आमच्या इकडला मटणाचा रसा म्हणजे असा राहतो की त्याचा वास जरी आला ना तर कळतं की इथं मटण चालू आहे. हे बघा, त्यामध्ये आता लसण मस्त उद्यायचा लालसर लालसर. माझी ताई पण एक नंबर भाज्या टाकते हा, म्हणजे विदर्भातल्या भाज्या ह्या एकच नंबर असतात. त्यामध्ये लसण होऊ द्यायचा आणि त्यामध्ये जास्त काही असे टमाटर वगैरे हे ते टाकत नाहीत, त्यांना आवडतच नाही ते. मस्त हे आता कांद्याचा पेस्ट टाकून घेतलेला आहे, भाजून घेतला होता कांदा आणि नंतर मिक्सरमधून काढला आणि ते याच्यामध्ये टाकला. हे बघा, ते मस्त असं कमी पावरेत होऊ द्यायचा.
त्याची पावर कमी केली गॅस आणि कमी पावरातच मस्त मसाला होऊ द्यायचा. तर आता खोबरं आणि संबारचा पेस्ट टाकलेला आहे, ते पण मस्त असं होऊ द्यायचं. मसाला जेवढा होऊ द्यायला चांगला मस्त कमी आचेवरती तेवढा भाजीला चव येते. मस्त मसाला असा होऊ द्यायचा. तुम्ही मी बारकाईने तुम्हाला यासाठी सांगत आहे, वाह काय भाजी बनवली तुम्हाला पण असं म्हटलं पाहिजे, म्हणून मी बारकाईने सांगत आहे तुम्हाला. असं मस्त कमी आचेवर होऊ द्यायचं. कमीत कमी दहा मिनटं तरी मसाल्याला व्हायला लागतात. आणि तुम्ही म्हटलं झटपन तेल टाकलं असं होणार होत नाही. तर गरम मसाला घेतलेला आहे आणि लाल मिरचीचं पावडर घेतलं आहे पहिले दोन चम्मच, मग गरम मसाला एक चम्मच, धने पावडर दोन चम्मच घेतलेली आहे आणि खसखस घेत आहे ताई एक चम्मच खसखसचं घेतलेलं आहे. हे बघा, हे याच्यामध्ये टाकून द्यायचं मस्त आणि हे मस्त कमी आचेवर होऊ द्यायचं. असं कमी आचेवर मस्तपैकी मसाला होऊ दिला की भाजीला एक नंबर चव येते. तर हे बघा आपलं मटण शिजून तयार आहे आणि काय दिसत आहे ना, वा. आपला मसाला एक होत आहे आता. कमी आचेवर होऊ द्यायचा मस्तपैकी, वास सुटेपर्यंत मसाला होऊ द्यायचा. वास सुटला त्याला की समजायचं मसाला आपला आता झालाय. असा कोथिंबीरचा वास, त्या भाजीमध्ये कोथिंबीर नसलं ते वेगळंच म्हणजे कळतं काही ना काही याच्यामध्ये कमतरता आहे. पण कोथिंबीरशिवाय कोणतीच भाजी पूर्णतः होत नाही. कोण्या भाजीला संबार हा लागतोच रे बाबा. तर या त्यामध्ये आता मसाल्याचं म्हणजे ते पाणी टाकून घेतलेलं आहे थोडं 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 पाणी टाकून मसाला असा होऊ द्यायचा तेल सोडेपर्यंत. असा तेल सोडेपर्यंत मसाला होऊ द्यायचा मस्त. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी तरी येत आहे त्याला, अशी काळी काळी तरी येत आहे एकदम मस्त. याला म्हणजे काळं मटण सुद्धा म्हणतात, म्हणजे त्याला अशी काळी काळी तरी येते मटणाच्या रश्श्याला. वाह. हे बघा आता आपला मटणाचा रस्सा झालाय तयार. तर त्यामध्ये मटण टाकून घेऊया. मसाला तयार झाला ना त्यामध्ये मटण टाकून घेऊया मस्त.
वा, काय दिसत आहे ना, तुम्हाला दिसण्याहूनच कळत असेल की भाजी आपली कशी झाली असणार. तर अशी बनते आमच्या गावाकडील भाजी. तर बघायला पण एकदम झणझणीत दिसते आणि खायला पण एकदम चविष्ट लागते. अशा प्रकारची भाजी एकदा बनवून बघा आणि बनवल्यानंतर खाऊन बघा आणि खाल्ल्यानंतर चांगली लागली तेव्हा माझ्या चॅनलवर या आणि च्या भाजीला लाईक करा माझ्या. तर आपल्या भाजीला आता मस्त छान असा कलर आलेला आहे आणि मी ताट वाढत आहे जेवण्याकरिता. तुम्ही बघू शकता भाजीला काय सुंदर असा कलर आलेला आहे. तर रिबाज भाजी आपली तयार झालेली आहे आणि मी जेवणाकरिता ताट वाढत आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, तिथं पाहुणे खूप होते आणि त्यामुळे मी डिटेल असं काढू शकली नाही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझा व्हिडिओ तुम्ही पाहता तर खरी, पण सबस्क्राईब का करत नाही भावांनो? माझी काही गलती होत आहे का? तुम्ही बघू शकता सबस्क्राईबचं रेश किती कमी आहे, एक पर्सेंट पण नाही आहे. असं नका करू, मी एवढी मेहनत कराय, थोडं तरी करा माझ्यासाठी. चला तर लवकरात लवकर सबस्क्राईबचं बटन दाबा, तुमची लहान बहीण म्हणून तरी दाबा माझ्या चॅनलचं बटन.
धन्यवाद.